तर नमस्कार मंडळी, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मम्मीला बरं वाटत नव्हतं म्हणून गेलो होतो आम्ही दवाखान्यामध्ये. तर गावातला दवाखाना होता बंद, म्हणून आम्ही निघालो होतो. तर जाता जाता आमची जुनी शाळा लागली. ती शाळा पाहताच इतक्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या की सांगताच येणार नाही. बालपणाचे मित्र आणि त्या दिवसांची आठवण सगळ्या कशा डोळ्यासमोर आल्या.
तेवढ्यात आम्ही पोचलो दोंडगावनवाडीला. तिथे गेल्यानंतर पाहिलं तर काय, दवाखानाच बंद. मग काय, निघालो आम्ही परत. त्यानंतर परत येताना माझी जुनी शाळा दिसली. खरंच बालपणीच्या आठवणी डोळ्यासमोर उभ्या राहिल्या. गावाकडे येताना पाऊतका लागला आणि तिथून दर्शन घेऊन आम्ही निघालो गावाकडं. गावात आलो तर बघतो डॉक्टरच नाही. अरे यार, इथं पण नाही का डॉक्टर? मम्मीला म्हटलं येतीलच डॉक्टर, बस थोडा वेळ. बसलो आम्ही एकमेकांकडे बघत. तेवढ्यात काय, मग काय, थोड्याच वेळात डॉक्टर आले. मग काय, ताईला तपासून लगेच गोळ्या दिल्या. आता इतकंच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की फॉलो करा.
तर नमस्कार मंडळी, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मम्मीला बरं वाटत नव्हतं म्हणून गेलो होतो आम्ही दवाखान्यामध्ये. तर गावातला दवाखाना होता बंद, म्हणून आम्ही निघालो होतो. तर जाता जाता आमची जुनी शाळा लागली. ती शाळा पाहताच इतक्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या की सांगताच येणार नाही. बालपणाचे मित्र आणि त्या दिवसांची आठवण सगळ्या कशा डोळ्यासमोर आल्या.
तेवढ्यात आम्ही पोचलो दोंडगावनवाडीला. तिथे गेल्यानंतर पाहिलं तर काय, दवाखानाच बंद. मग काय, निघालो आम्ही परत. त्यानंतर परत येताना माझी जुनी शाळा दिसली. खरंच बालपणीच्या आठवणी डोळ्यासमोर उभ्या राहिल्या. गावाकडे येताना पाऊतका लागला आणि तिथून दर्शन घेऊन आम्ही निघालो गावाकडं. गावात आलो तर बघतो डॉक्टरच नाही. अरे यार, इथं पण नाही का डॉक्टर? मम्मीला म्हटलं येतीलच डॉक्टर, बस थोडा वेळ. बसलो आम्ही एकमेकांकडे बघत. तेवढ्यात काय, मग काय, थोड्याच वेळात डॉक्टर आले. मग काय, ताईला तपासून लगेच गोळ्या दिल्या. आता इतकंच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की फॉलो करा.